Great Gambler. Mister President, you are gambling with the Third World War. हे वाक्य राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी राष्ट्राध्यक्ष zelenskyला एकदा नाही तर दोनदा सुनावलं. Mister President, you are gambling with the Third World War. आणि लक्षात घ्या, या वाक्याचे अनेक उघड आणि गर्भित सुद्धा इशारे आहेत. नुकताच प्रेसिडेंट zelensky ukraineचा व्हाईट हाऊसमध्ये रेअर अर्थ मिनरल्स म्हणजे दुर्मिळ अशी काही खनिज यांच्या डीलसाठी आलेला होता. ही भेट तर अगदी सपशेल अपयशीच ठरली. मात्र व्हाईट हाऊसच्या ओव्हल ऑफिसमध्ये माध्यम प्रतिनिधींच्या समोर trump, जे डी व्हान्स आणि त्यांच्या विरुद्ध zelensky अशी जी काही चढ्या आवाजात बाचाबाची झाली ना, ती अत्यंत ऐतिहासिक म्हणावी लागेल. कारण दोन देशांमधले संबंध कितीही ताणलेले असले तरी राजनय म्हणजे डिप्लॉमसीचे म्हणून काही संकेत असतात, काही विशिष्ट शिष्टाचार असतात, शालीनता पाळावी लागते. तुमची जी काही नाराजी असेल, मतभेद असतील, ते दुसऱ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे बंद दाराआड स्पष्टपणे अथवा अप्रत्यक्षपणे सांगण्याच्या काही पद्धती असतात. आणि समजा माध्यमांच्या पुढे काही ती नाराजी प्रकट करायची जरी असेल तरी मर्यादा पाळून मार्मिकपणे ती प्रकट केली जाते. मात्र हे सगळे संकेत, शिष्टाचार वेशीवर टांगून दोन देशांचे राष्ट्राध्यक्ष नळावर कचाकचा भांडणाऱ्या बायकांसारखे माध्यमांच्या पुढे हुज्जत घालत बसले. zelenskyनं सूट न घालता हे असले कसले कपडे घातलेत असा एका माणसाने तिथल्या zelenskyला थेट प्रश्न विचारण्यापासून ते trumpनी zelenskyला स्टुपिड प्रेसिडेंट म्हणण्यापर्यंत सगळ्या भन्नाट आणि कल्पनेपलीकडच्या गोष्टी त्या प्रसंगी बोलल्या गेल्यामुळे या घटनेची चर्चा यापुढे कैक वर्ष जगभरातले लोक अतिशय चवीने चघळत राहणार आहेत हे निश्चित. या प्रसंगाच्या पार्श्वभूमीवर मला दुसऱ्या महायुद्धाच्या आधीचे एक दोन प्रसंग आठवले. ऑस्ट्रिया बरं का, ऑस्ट्रेलिया नाही, ऑस्ट्रिया ताब्यात घेण्यापूर्वी जर्मनीनी जो काही राजनयिक किंवा डिप्लोमॅटिक दबाव वाढवत नेला तेव्हा ऑस्ट्रियाच्या राष्ट्रप्रमुखाची बर्लिनमध्ये बोलवून अशीच त्रेधा तिरपीट हिटलरनी उडवलेली होती. आणखीन एक किस्सा म्हणजे इंग्लंडचा पंतप्रधान नेव्हिल चेंबरलेन याच्या सहाय्याने हिटलरच्या जर्मनीनी झेकोस्लोवाकिया अज्जात गिळंकृत केलेला होता. तेव्हा झेकोस्लोवाकिया अतिशय असहायपणे इंग्लंडकडे पाहत होता. अर्थात इथे ukraine असहाय असला तरी zelensky नक्कीच असहाय नाही. त्याच्या इतका आपमतलबी, धूर्त आणि इब्लिस प्राणी दुसरा शोधून सापडणार नाही.
रशियाच्या विरुद्धच्या युद्धासाठी म्हणून america आणि युरोपीय देशांनी दिलेल्या आर्थिक मदतीवर zelensky आणि त्याच्या माणसांनी हातोहात डल्ला मारला. आता trump दिलेल्या मदतीचं ऑडिट दाखवा असं म्हणतो तेव्हा हा मनुष्य म्हणजे zelensky निर्लज्जपणे आमच्याकडे रेकॉर्डच नाही असं म्हणतो. सद्य परिस्थितीत ट्रम्पला russia ukraine युद्ध समाप्त करून त्यांच्यात समेट करून नवीन एका ठिकाणी युद्ध सुरू करायचं आहे. त्या पार्श्वभूमीवर ट्रम्पचे प्रतिनिधी आणि putin चे प्रतिनिधी यांचा वार्तालाप नुकताच गल्फ देशात पार पडला. trump putin यांच्यात युद्धबंदीच्या बाबत बऱ्यापैकी एकमत झालेलं आहे असं म्हटलं जात आहे. युक्रेनचा जो काही भाग रशियाने जिंकलेला आहे ऑलरेडी तो russia सोडायला बिलकुल तयार नाही आणि अमेरिकेने सुद्धा हे मान्य करून टाकले की ठीक आहे, तुम्ही हे जिंकलेत ना ते तुम्हाला लखलाव. प्रश्न हा आहे की युक्रेनच्या जमिनीची ही वाटणी russia अमेरिकेला चालणार असली तरी युक्रेनला हे चालणार आहे का? एकंदर झेलेन्स्कीच्या मताला फारशी किंमत द्यायची नाही हे ट्रम्पनी दाखवून दिलेलं आहे. putin सोबत वाटाघाटी चालू असूनही युक्रेनच्या ताब्यातल्या भूमीमधील रेअर अर्थ मिनरलच्या बदल्यात ट्रम्पचा america हा युक्रेनला मदत करायला, युद्ध थांबवायला आणि उर्वरित उरलेल्या युक्रेनचं रक्षण करायला तयार होता. पण आपल्याला वगळून परस्पर रशियासोबत तुम्ही युक्रेनचा मानहानीकारक डील करताय ते तत्वतः योग्य नाही अशी भूमिका झेलेन्स्कीनी घेतली. तर हे काही प्रॅक्टिकल थिंकिंग नक्कीच नाहीये झेलेन्स्कीचं. america ukraine संबंध आता चिघळल्यावर उर्वरित युक्रेनचं आता काय होणार हे पाहावं लागणार आहे. युरोपियन युनियन आणि काही युरोपीय देश झेलेन्स्कीचं कौतुक जरी करत असले तरी zelensky हा राष्ट्राध्यक्षपदी टिकून राहणार का हा कळीचा मुद्दा आहे. की तिथे सत्तांतर होणार आहे हे आत्ताच सांगणं कठीण आहे. काय आहे की कार्यकाल उलटूनही निवडणुका न घेता zelensky तिथे तसाच तिथल्या पदावर चिकटून बसलेला आहे. ही गोष्ट झेलेन्स्कीला निश्चितपणे अडचणीत टाकणारी आहे. ट्रम्पशी पंगा घेतलेल्या झेलेन्स्कीला नेमक्या कोणकोणत्या शक्ती आता जवळ करू शकतील, म्हणजे थोडक्यात झेलेन्स्कीच्या पुढे नेमके कुठले कुठले पर्याय आहेत. एकीकडे trump putin यांचं जवळ येणं, म्हणजे थोडक्यात थोडक्यात russia आणि america यांचं जवळ येणं आणि zelensky trump यांच्या दुराव्यामुळे america ukraine यांच्या दुरावा निर्माण होणं, यातून झेलेन्स्कीला मार्ग काढावा लागणार आहे. एकतर america आणि russia यांच्या एकत्रित दबावाच्या पुढे झुकून ते सांगतील त्या तहाला निमूटपणे मान्यता देणं किंवा अन्य काही शक्तींच्या मदतीने ही लढाई तशीच चालू ठेवणं. काही युरोपीय देश युक्रेनला अजूनही मदत करू शकतात, पण काहींना मात्र पुनर्विचार करावा लागेल. जर्मनीमध्ये नुकत्याच नव्यानं उजव्या विचारसरणीचं सरकार आलेलं आहे.
त्याच पद्धतीने काही महिन्यांपूर्वी नेदरलँड्समध्ये सुद्धा उजव्या विचारांचा पंतप्रधान सत्तेवर आहे. इटलीमध्ये आपल्या मेलोनी मावशी त्या अतिशय खमक्या उजव्या विचारांच्या आहेत. एकंदरीत zelenskyला पाठिंबा द्यावा की न द्यावा या मुद्द्यावर युरोपमध्ये निश्चितपणे फूट पडू शकते, उभी फूट पडू शकते. जे देश zelenskyला मदत करतील त्यांच्यावर america आणि russia यांची शंभर टक्के खप्पामर्जी होणार हे अगदी उघड आहे. फ्रान्स, ब्रिटन, पोलंड, पोलंडच्या विषयी आत्ता शंभर टक्के सांगता येत नाही, पण फ्रान्स, ब्रिटन, हंगरी, स्कॅन्डिनेव्हियन देश तसंच काही आखाती देश, मुस्लिम देश जसं की इराण, ukraineला मदत सुरू ठेवू शकतात. काही देश zelenskyला थेट मदत करण्याऐवजी अप्रत्यक्षपणे मदत देऊ शकतात. zelensky चीनकडे मदतीची याचना करेल का? चीन सध्याच्या घडीला russia आणि अमेरिकेच्या विरोधात जाईल का? तसं करणं चीनला परवडेल का? या प्रश्नांच्या उत्तरातच सगळं काही आलं. अगदी zelensky समर्थक युरोपीय देशांनी जरी चीनला घोड्यावर बसण्यासाठी, ukraineच्या बाजूनी आणण्यासाठी गळ घातली तरी सुद्धा चीन काही सुखासुखी america आणि russia ची एकत्रित झालेली ही युती अंगावर ओढवून घेणार नाही, त्यांच्याशी दुश्मनी करणार नाही, वाकुडपणा घेणार नाही. russia आणि अमेरिकेच्या मनात काही काळंबेरं समजा जर असेल, आणि सहसा त्यांच्या मनात काळंबेरं असतंच, आतापर्यंतचा इतिहास आहे, जर तसं काही असेल आणि चीनला प्रमाणापेक्षा जास्त फायदा कुठेतरी खुणवत जर असेल तर मात्र हा धोका चीन पत्करू शकतो. काय झालं म्हणजे असं होऊ शकेल की ज्यामुळे की चीन हा ukraineच्या मदतीला जाईल? त्याची एक शक्यता अशी आहे, जर zelenskyनी चीनला दुर्मिळ खनिज संसाधनं म्हणजे रेअर अर्थ मिनरल्स जे अदरवाईज अमेरिकेला जाणार होते ते चीनला देण्याची लालूच जर दाखवली तर तर चीन काय करेल? चीनचा मुळातच जगभरातल्या दुर्मिळ खनिज संसाधनांवर म्हणजे रेअर अर्थ मिनरल्सवरती मोठा ताबा आहे. त्यांची एक प्रकारची एकाधिकारशाही म्हणजे मोनोपॉलीच चालते असं म्हणा ना. असं असताना आणखीन थोड्या मोठ्या दुर्मिळ खनिजांची चीनला काय गरज? शिवाय असं म्हणतात की ukraineच्या जमिनीत ही खनिज जरी असली तरी त्यांचं कमर्शियली फायदेशीर होईल असं उत्खनन करणं सध्या तरी शक्य नाही. शिवाय तिथे युद्ध चालू आहे, तर युद्ध जर थांबलं जरी तरी सुद्धा सगळं स्थिरस्थावर होण्यात काही काळ जाणार. समजा युद्ध थांबलंच नाही तर मग तर मग ही संस्थानं मिळवणं केवढं जिकिरीचं होईल. असं धरून चालू, गृहीत धरूयात असं समजा zelenskyनी अत्यंत आकर्षक अशी काहीतरी ऑफर चीनला दिली या रेअर अर्थ मिनरल्सच्या संदर्भात, तर चीनी ड्रॅगनच्या तोंडाला पाणी सुटेल का? किंवा आणखीन काही वेगळी ऑफर दिली तर?
धोके पत्करून सुसंधीचा विचार चीननी समजा केला तर चीन अशी ऑफर स्वीकारू शकतो. चीनला दोन मोठे फायदे ह्याच्यातनं मिळू शकतात. एक म्हणजे चीनकडे भले कितीही भरपूर साठा असला आणि युक्रेनमधून उत्खनन करणं लगेच लगेच शक्य जरी नसलं किंवा फायद्याचं जरी नसलं तरी कमीत कमी एक गोष्ट त्यांना साध्य करता येईल, ती म्हणजे प्रतिस्पर्धी देश म्हणजे जसं की america आणि काही पाश्चात्य राष्ट्र यांना युक्रेनमधील दुर्मिळ खनिज संसाधनं मिळवून न देणं. म्हणजे माझा फायदा होत नाही पण मी तुमचा तर निश्चितपणे नाही करू देणार, असा एक हेतू. दुसरी गोष्ट, युक्रेनमध्ये आर्थिक गुंतवणूक करून पश्चिमी राष्ट्रांच्या मध्ये आपलं एक मानाचं महत्वाचं स्थान तयार करणं. त्यायोगे काय होईल की कोविडोत्तर कालखंडामध्ये गेलेली जी पत होती, युरोपियन देशांच्या मनातली गेलेली ची चीनची जी काही पत होती ती चीनला पुन्हा भरून काढता येईल पत. तिसरी गोष्ट म्हणजे अमेरिकेची जिथून जिथून माघार होते तिथे तिथे पोकळी भरून काढण्याचं काम russia आणि चीन आतापर्यंत करत आलेले आहेत, खास करून चीन. मग रशियाच्या आधी युरोपमध्ये आपणच जर शिरकाव केला तर, असा विचार चीन करू शकतो. जर चीननं युक्रेनमध्ये गुंतवणूक जर केली तर आर्थिक संकटात असलेल्या युरोपमधल्या काही देशांचं चीनविषयी चांगलं मत बनेल. ब्रिटन, फ्रान्स, हंगरी, अन्य काही युरोपीय देश आणि इराणसारखे काही आखाती देश हे जर चीनला साथ देऊ शकले, जेणेकरून america आणि रशियाच्या आघाडीला काही पर्याय निर्माण करता येतोय का या दृष्टीने, तर गोष्टी इंटरेस्टिंग होऊ शकतील. पुढचा मुद्दा असा येतो की zelensky चीनकडे जर मदत मागायला गेलाच तर तर ते अमेरिकेला चालणार आहे का? म्हणजे ही गोष्ट अमेरिकेच्या पथ्यावर पडणार आहे का अमेरिकेची डोकेदुखी वाढवणार आहे? कल्पना करा, जर चीन झेलेन्स्कीच्या बाजूने उभा राहिला तर त्याचा परिणाम नेमका काय होईल? त्याचा परिणाम असा होईल की चीन आणि रशियामध्ये लगेचच संघर्षाची स्थिती उत्पन्न होईल. america हा पॅसिफिकच्या दुसऱ्या बाजूला शांतपणे बसून असा पॉपकॉर्न खात हा संघर्ष पाहत राहील. अमेरिकेची स्वतःची शक्ती तर त्यातून वाचेलच, शिवाय माजी महासत्ता russia आणि उदयोन्मुख महासत्ता चीन यांची शक्ती परस्परात लढून एकदाची खर्च होईल. त्यामुळे america हा भविष्यात अतिशय निश्चिंत होईल. जागतिक सुरक्षा आणि आर्थिक स्थैर्याच्यासाठी तो पुन्हा एकदा अमेरिकेचं स्थान हे अपरिहार्य बनून जाईल. यामध्ये अमेरिकेच्या दृष्टीने फायदे कुठले असतील? एक, russia चीन संघर्ष हा दोन्ही देशांची ताकद कमी करेल. दुसरं म्हणजे युरोप सुद्धा अशा प्रकारच्या संघर्षात जर ओढला गेला, कारण ukraine हे निमित्त असणार, तर युरोप जर या संघर्षात ओढला गेला तर निश्चितपणे युरोपची शक्ती कमी कमी होत जाईल आणि त्याला अमेरिकेची पुन्हा एकदा गरज निर्माण होईल. तिसरी गोष्ट, america स्वतः संघर्षात न पडता शांतपणे जागतिक घडामोडी नियंत्रित करू शकेल आणि हीच अमेरिकेची आतापर्यंतची पद्धत आहे. स्वतः कुठल्या संघर्षात थेट शक्यतो पडायचं नसतं, हे अमेरिकेचं तत्व असतं.
आता ही जी परिस्थिती आहे, हा जो काही सगळा गेम आहे, ही चाल चीन ओळखेल का हो? अर्थातच चीनला हा सापळा लक्षात येईलच, पण तरीही काही मर्यादित मदत घेऊन चीन आपल्या फायद्यासाठी ही परिस्थिती वापरून घेऊ शकतो. जास्त फायदा कुणाला खुणवत नाही हो, आणि जिथे जास्त फायदा आहे तिथे धाडस करावं लागतं, तिथे धोके तर असतातच. असा अशा प्रकारचा थिंकिंग कोणी करू शकतं. आणि असं अविचारी धाडस समजा चीनी ड्रॅगननी करून दाखवलंच तर त्याचे परिणाम फार वेगळे आणि भयंकर होतील, हे सांगण्यासाठी कुठल्याही तत्ववेत्याची, भविष्यवेत्याची गरज नाही. चीन युक्रेनमधील खनिज संसाधनांवर ताबा मिळवून त्याचा उपयोग अमेरिकेच्या विरोधात व्यापार युद्धात सुद्धा करू शकतो. ही गोष्ट व्यापार युद्ध आणि डिप्लोमसीच्याही पलीकडे जाऊ शकते बरं का. आता रशियाची यावरती काय प्रतिक्रिया असू शकेल? मुळामध्ये एक लक्षात घेऊयात की कुठल्याही प्रकारचा सद्यस्थिती डील होवो अथवा न होवो, russia आता काही थांबत नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. ukraine युद्ध हे सध्या जर काही प्रयत्नांनी जर थांबलं समजा, तरीही काही महिन्यांचा आवश्यक असा तो ब्रेक घेतल्यानंतर रशियन अस्वल आणखीन एखाद्या मोहिमेवरती, आणखीन एखाद्या देशाच्या वरती तुटून पडणार, बाहेर पडणार हे निश्चित. जर ची चीन युक्रेनला मदत करू लागला समजा, म्हणजे युक्रेनच्या बाजूनी जर चीन उतरला तर russia काही गोष्टी करू शकतो. शंभर टक्के रशियन अस्वलाला ही गोष्ट आवडणार नाही चीननी युक्रेनची बाजू घेणं. त्या परिस्थितीत russia काय काय करेल बघा. एक म्हणजे इराण आणि उत्तर कोरियाच्या सोबत संरक्षण करार करून चीनच्या सोबत त्यांना जाऊ न देणं. अर्थात अमेरिकेच्या मांडी मांडीला मांडी लावून डील करणाऱ्या आणि त्यासाठी सिरियातून सैन्य माघार घेऊन इराणला संकटात ढकलणाऱ्या रशियाच्या पेक्षा इराण आता चीनवरती अधिकाधिक भरोसा टाकेल. शिवाय रशियाच्या पेक्षा चीनच उत्तर कोरियाला जवळचा वाटतो, त्यामुळे हे दोन्ही देश कितपत रशियावरती विश्वास ठेवतील याविषयी जरा शंका वाटते. दुसरी गोष्ट, चीनच्या अंतर्गत काही कलह निर्माण होईल का याचा प्रयत्न russia करू शकतो. जसं की तिबेट, शिंजियांग, इनर मंगोलिया, हाँगकाँग आणि युनान या भागामध्ये तो असंतोष भडकवण्याच्यासाठी अमेरिकेला सुद्धा मदत करू शकतो russia. तिसरी गोष्ट, भारत, जपान, दक्षिण Korea, Singapore, Taiwan, Vietnam, Australia अशा काही देशांच्या सोबत अधिकाधिक जवळीक वाढवून चीनला घेरण्याच्यासाठी, आशियामध्ये अडकवण्याच्यासाठी, शह देण्याच्यासाठी russia प्रयत्न करू शकतो. चौथी गोष्ट, अमेरिकेच्या मदतीने आखाती देश, आफ्रिका आणि लॅटिन अमेरिकेतून चीनी प्रभाव उत्तरोत्तर कमी कमी करत नेणं. पाचवी गोष्ट, मध्य आशियामध्ये किर्गिस्तान, उझबेकिस्तान, कझाकिस्तान, ताजिकिस्तान आणि तुर्कमेनिस्तान या पाच देशांमधून भारताच्या मदतीने चीनचा प्रभाव कमी कमी करत नेणं.
सहावा आणि महत्वाचा मुद्दा तो म्हणजे युरोपमधील zelenskyच्या विरोधी आणि चीनच्या विरोधी असे जे काही देश असतील युरोपमधले, त्या देशांच्या बरोबर सहकार्य वाढवत नेणं. अशा काही गोष्टी आहेत त्या russia करण्याचा प्रयत्न करू शकेल. एकंदरीत ह्या सगळ्या कोलाहलातून जर आपण काही क्लूज काढण्याचं ठरवलं, काही मुद्दे, छोटे छोटे मुद्दे किंवा बुलेट्स काढायचं जर ठरवलं तर काय निष्पन्न होतं की जर zelenskyनी चीनला दुर्मिळ खनिज संसाधनं म्हणजे रेअर अर्थ मिनरल्सची ऑफर अतिशय लुक्रेटिव्ह पद्धतीने स्किलफुली ती ऑफर दिली आणि युरोपमधले काही देश चीनला साथ देऊ लागले तर जागतिक समीकरणं मोठ्या प्रमाणात बदलू शकतात. हो, america हा संघर्ष उघडपणे न लढता स्ट्रॅटेजिकली आणि टॅक्टिकली हाताळण्याकडे अमेरिकेचा कल असू शकतो, कारण त्याला एकाच वेळेला चीनकडे पण लक्ष द्यायचंय आणि russiaला पण थोपवून धरायचंय. russia आणि चीन यांच्यामध्ये भविष्यात तणाव वाढू शकतो कुठल्या ना कुठल्या टप्प्यावरती. युरोपमध्ये काही देश हे चीनच्या जवळ जातील तर काही देश अजूनही america आणि नाटो यांच्यासोबत राहतील. म्हणजे एकंदरीत आपल्या लक्षात येईल की युरोप हा पुन्हा एकदा एका गटबाजीच्या उंबरठ्यावरती येऊन ठेपलेला आहे. जर zelenskyनी आता काही एखादी चाल अतिशय स्मार्टली जर का खेळली तर पुढील काही महिने, काही आठवडे हे जागतिक राजकारणाच्यासाठी अत्यंत उलथापालथीचे आणि निर्णायक ठरतील एवढं निश्चित. थोडक्यात काय मित्रांनो, तर gambling with the third world war हे तर अनेक जण करतच आहेत गेल्या काही वर्षांपासून, पण त्यातला नेमका Great Gambler कोण ते येणारा काळच ठरवणार आहे.